चला आज किचन सेट करू. नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? तर जसं जसं माझे जॉबचे दिवस संपत आहेत तसं तसं मी खूपच जास्त आळशी होईल. आजपासून मी हेल्दी राहायचं ठरवलंय, त्यामुळे अगोदर एक ग्लास पाणी पिलं, त्यानंतर च्यवनप्राश आणि त्यानंतर लगेच अंजीर खाल्ले आणि नंतर देवाच्या पाया पडून निघाले ऑफिसला. अगोदर गेल्याबरोबर नाश्ता केला आणि आल्यानंतर हे सर्व सामान लावायला घेतलं होतं. माझ्या आळसामुळे 3-4 दिवस झाले हे सामान असंच पडून होतं आणि तुम्ही बघू शकताय मी खूप जास्त सॉसेस आणलेत, कारण मी जेव्हा वर्क फ्रॉम होम चालू करेल त्यानंतर खूप छान छान रेसिपीज ट्राय करणार आहेत. त्यामुळे नंतर मग या शेल्फमध्ये सर्व ड्रायफ्रूट जे आणले होते सर्व ठेवले आणि सध्या मी खूप जास्त हेल्दी खायचं ठरवलंय. चहा पण बंदच केलेला आहे. त्यानंतर भाजी वगैरे धुवून ठेवली सकाळी टिफिनसाठी आणि सकाळची अर्धी तयारी संध्याकाळीच केली, म्हणजे सकाळी थोडं उशिरा उठलं तरी चालतं. त्यानंतर मग जे एक्स्ट्राचं सामान होतं सर्व पिशवीमध्ये भरून खाली ठेवून दिलं आणि बाकीची पण आवराआवर केली. किचन ओटा साफ केला, मस्त असं क्लीन करून घेतलं आणि जेवण काही बनवायचं माझा मूडच नव्हता म्हणून झोमॅटो केलं होतं. तोपर्यंत मग भाजी वगैरे धुवून ठेवली आणि नंतर मग ही व्हेज थाळी मागवली होती आणि खरंच ही खूप जास्त टेस्टी होती. कधी ट्राय करायची असेल तर तुम्ही ट्राय करायला हरकत नाही. Thank you so much for watching. Okay, bye.